अकोले तालुक्यातील गणोरे येथील छत्रपती शिवाजी विद्यालयात रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे बत्तीसावी जयंती मोठ्या उत्साहात विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. सवाद्य अशा मिरवणुकीने तर गणोरेकरांचे लक्ष वेधून घेतले. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेच्या पूजनाने करण्यात आली. ही मिरवणूक पाहण्यासाठी समस्त गणोरेकरांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यावेळी विद्यार्थ्यांनी लेझिम झांज पथकासह डीजेच्या तालावर ताल धरला. त्यानंतर शाळेच्या प्रांगणात डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या व्यक्तिरेखेवर विविध मान्यवरांनी प्रकाशझोत टाकला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्रशासकीय अधिकारी तुषार आंबरे, संगमनेर येथील इलेक्ट्रिक विभाग प्रमुख सुरेश भागवत, अकोले महाविद्यालयाचे प्राध्यापक अशोक दातीर, सिन्नर मुसळगाव एम I D सीच्या व्हाईस चेअरमन मीनाक्षी दळवी, नामदेव आंबरे, बाळासाहेब शिंदे, अनिल कदम, नानासाहेब वाघचौरे यांसह मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका आदीसह ग्रामस्थ, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी गणोरे तालुका अकोलेहून राजेंद्र आंबरे.